नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बारामतीमध्ये अजितदादाच्या विजयाचा जल्लोष बारामती भिगवण चौकात जोरात चालला आहे. तर आपल्या इथं लाईव्ह दर्शन मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं हजर आहे. तर आपण सगळ्यांनी येऊन बारामतीच्या लाईव्ह दर्शन ते बघूया. जल्लोषाचा उदाळ गुलाल उधळत आहे, ते सगळे मिळून पाहूया. धन्यवाद. आता लाईव्ह हे आहे बारामती, मोठमोठे लागलेलं आहे. भाजपचे काही कार्यकर्ते पण आलेले आहेत. पेढा चालून लेझिम चाललेला आहे. जोरात जल्लोष चालला आहे. पेढा भरून कार्यक्रम चालू आहे. हा, दोन शब्द बोलू शकता का दादा संदर्भात तुम्ही?
बोलतो की. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार महाराष्ट्राच्या जनतेनं निवडून दिलं, त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेचा आभार मानतो. आणि बारामतीमध्ये महायुतीचे उमेदवार माननीय अजितदादा पवार यांना देखील बारामतीच्या मतदारांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
ओके, धन्यवाद. आपल्याला काय बोलायचं आहे का दादाविषयी दोन शब्द? दादाविषयी दोन शब्द, दोन शब्द दादाविषयी, दादाविषयी दोन शब्द.
माननीय श्री अजितदादांनी जो विकास केलेला आहे त्याच विकासाचे फळ आज बारामतीकरांना भेटलेले आहे. आणि विकास पुरुष माननीय श्री अजितदादा पवार, एकच वादा अजितदादा, देवा भाऊ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे. आज बारामतीकरांना जो विकास अजितदादा, आज बारामतीकरांना जो विकास दिसत होता त्या विकासाचे फळ दादांनी आणि मताच्या रूपामध्ये दिलेले आहे. तरी दादा तुम्ही मुख्यमंत्री व्हावे हीच आमची इच्छा, पण देवाभाऊंच्या नंतर मुख्यमंत्री व्हावा. अजित दादा.
हम तुम्हारे साथ हैं. जय श्री राम. जो हिंदू हित की बात करेगा वही महायुति का सरकार, हिंदू हित की बात करेगा वही सरकार आएगा. मान्य श्री अजितदादांनी 33 वर्ष जी कामकाज केलेलं आहे बारामतीकरांनी आणि बारामतीकरांनी मताच्या रूपाने त्यांना चांगला आशीर्वाद दिलेला आहे. आज बारामतीकरांनी जो 33 वर्ष झाले दादांनी विकास केलेला आहे तोच दादांना आपल्या मताच्या रूपाने दादांना भव्य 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 मतांनी निवडून दिलेला आहे. तरी बारामतीकरांचे आणि महायुती सरकारचे इथे हार्दिक अभिनंदन. मान्य
दादाविषयी दोन शब्द बोला. दादाविषयी दोन शब्द बोला.
आदरणीय अजितदादा हे बारामतीसाठी काय काम करू शकतात आणि येणाऱ्या काळात आदरणीय अजितदादांकडून बारामतीचा विकास होणार आहे, यासाठी बारामतीच्या जनतेने अजितदादांना प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे. महाराष्ट्र सरकारचं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांचं काम महाराष्ट्राच्या जनतेने स्वीकारलेलं आहे. म्हणून तर 200 पारचा नारा हा भूतो न भविष्य वाटणारा हा आकडा आम्ही पार केलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आदरणीय अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस एकत्रपणे चांगलं काम करतील हा ठामपणे विश्वास आहे आम्हाला.
ओके, धन्यवाद.
हॅलो, एकच दादा, अजित दादा, हिंदू स्वराज्य बोल दे, बोल दे. हिंदू स्वराज्य स्थापना त्यांनी केलेले, ह्यांचा वाक्य पूर्ण करा. महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्र आपण जिंकायचं आहे. महाराष्ट्र राजधानी आपली महाराष्ट्री, आपली महाराष्ट्र राजधानीची. मी बोलतो हनुमान जाधव, करण हनुमान जाधव.
धन्यवाद, धन्यवाद.
विषय संपला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भाई, आपल्याला दोन शब्द बोलायचे आहेत का दादाविषयी काय?
भारतीय जनता पार्टीची ताकदीने आमची सत्ता महाराष्ट्रात आलेली आहे. त्याचा बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव झालेला आहे.
आज स्टेटमेंट नाही, आज फक्त सेलिब्रेशन. आज स्टेटमेंट नाही, आज फक्त सेलिब्रेशन करायचं आहे.
फक्त जल्लोष जल्लोष जल्लोष, फक्त देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार या गोष्टीचा जल्लोष, फक्त देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार या गोष्टीचा.
फक्त जल्लोष आणि फक्त सेलिब्रेशन, फक्त उत्साह. आज हा आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झालेला महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे आज फक्त सेलिब्रेशन.
भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झालेला आहे. देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहे.
चला चला तिकडे.
चालेल, धन्यवाद आपण सगळ्यांनी बाईट दिल्याबद्दल. आणि आपल्या बारामतीचा लाडका पेपर, बारामतीचा आपला लाडका राजेश शिंदे याबद्दल आपण सगळेजण धन्यवाद करतो.